शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी जरांगे पाटील आंदोलन करणार आहेत. जरांगे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राज्यभरात घोंगडी बैठका घेणार आहेत. 5 सप्टेंबरपासून गेवराई विधानसभा मतदारसंघातून जरांगेंच्या घोंगडी बैठकांना सुरुवात होणार आहे, अशी देखील माहिती समोर येते. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आता जरांगे पाटील मैदानात उतरलेले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर राज्यभरात ते घोंगडी बैठका घेणार आहेत.
राज्यभरात आता बैठका आम्ही त्या घेणार आहे. शेवटी समाजाचे अनेक प्रश्न आहेत, त्या बैठकीच्या माध्यमातून एकमेकाला प्रश्न सांगितले जातील. मतदारसंघाचे असतील, कारण वेगळे वेगळे विषय येतात. जिल्हा बदलला, विभाग बदलला तर विषय वेगळे वेगळे येतात, म्हणजे शेतकऱ्यांचे पण विषय वेगळे वेगळे येतात. आता तर त्यासाठी सगळ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात म्हणल्यावर आपण मतदारसंघाच्या नुसार बैठका घेणार आहेत. मग मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासह सगळेच मुद्दे, जे की आता शेतकऱ्यांचा मुद्दा आहे की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची. त्यासाठी करणारे शेतकऱ्याचा पीक विमा आहे नाही आणि सरकार कसं काय देत नाही ते.